नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला MahaDBT योजनेअंतर्गत कडबा कुट्टी योजनेचा लाभ घेता येतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MahaDBT पोर्टलवरती योग्यरित्या कडबा कुट्टी मशीन मिळवण्यासाठी ऑनलाईन अप्लाय कसं करायचं याच्या संदर्भातली संपूर्ण प्रोसेस पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा असल्याकारणाने व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ न शेअर करता पोहोचेल. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर कमेंटच्या ठिकाणी हाईप नावाचं बटन येतं, त्यावरती क्लिक करा आणि चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करूयात. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला MahaDBT पोर्टलवरती यायचं आहे, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथं तुम्हाला इंडिव्हिज्युअल फार्मर, फार्मर ग्रुप आणि आधार बेस्ड लॉग इन हे तीन प्रकारे इंडिव्हिज्युअल फार्मर आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं जे फार्मर I D आहे ती फार्मर I D टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक केलं की रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती तुम्हाला इथं ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी बघायचा आहे आणि तुम्हाला इथं सबमिट करायचं आहे. बघा, इथं ओ टी पी टाकून झाला की व्हेरीफाय ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमची farmer I D log in होणार आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे फार्मर I D नसेल तरीसुद्धा तुम्ही इथं आधार बेस लॉग इन करू शकणार आहात. पण लक्षात ठेवा, फार्मर I D तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्हाला कंपल्सरीच आहे, नाहीतर तुम तुम्हाला असं कुठल्या योजनेचा लाभच घेता येणार नाही आहे. जर शेतकरी असाल तर फार्मर I D compulsory काढायचीच आहे. आता ओ टी पी व्हेरीफाय करून झाल्यानंतर तुमच्यासमोर इथं जी काय प्रोसेस आहे, म्हणजे जी काय तुमची फार्मर I D आहे ती येणार आहे. यामध्ये तुम्हाला अप्लाय फॉर कंपोनंट हा ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि फार्मर मेकॅनिझम याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं मेन कंपोनंट निवडायचं आहे. यामध्ये फार्मर ट्रॅक्टर असू द्या, यामध्ये ट्रॅक्टर, मशिनरी अशा जे काही कंपोनंट आहेत ते निवडायचे आहेत. यानंतर पर्टिक्युलर्स यामध्ये सिलेक्ट यावरती क्लिक केलं की तुमचं जे काही ट्रॅक्टर असू द्या, पॉवर ट्रेलर असू द्या, तर असे मशिनरीज निवडायचे आहेत. खाली एच पी रेंजमध्ये तुम्हाला पस्तीस एच पी बी हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. यानंतर मशिनरी इम्प्लांट म्हणजे इक्विपमेंटमध्ये फॉरेज हे निवडायचं आहे. यानंतर तुम्हाला मशिनरी टाईप आहे, याच्यामध्ये सिलेक्टवरती क्लिक केलं की चाप कटर हे येणार आहे, ते निवडायचं आहे. स्क्वेअर बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि ॲड कंपोनंटवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर गेट टू मेनू यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही सबमिट ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी व्ह्यूवरती क्लिक करून तुमचं जे काही निवडलेलं आहे ते बघायचं आहे आणि चेकमार्क देऊन पे ॲप्लिकंट फीज म्हणजेच ॲप्लिकेशन फी आहे ती फी तुम्हाला भरायची आहे. आता तुम्ही फी किती आहे ते बघा, या ठिकाणी तुम्हाला टोटल जी पेमेंट करायची आहे ते तेवीस रुपये साठ पैसे करायचे आहे. त्यासाठी मेक पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची पेमेंट आहे ती इथं क्यू आरला स्कॅन करून करा किंवा नेट बँकिंगचा यूज करून किंवा U P I I D वगैरे जे आहे ते त्याचा यूज करून तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायची आहे. तर इथं आपण क्यू आरला स्कॅन करून पेमेंट करत आहोत. व्यवस्थित समजून घ्या, पेमेंट झाल्यानंतर वेबसाईट ॲटोमॅटिक रिलोड होणार आहे आणि वेबसाईट रिलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सक्सेस असा ऑप्शन येणार आहे. ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही तुमची पेमेंट रिसिप्ट आहे. ही पेमेंट रिसिप्ट तुम्ही प्रिंट करून घ्यायचं आहे. व्ह्यू कंपोनंट हिस्ट्रीमध्ये तुम्ही तुमचं जे काही ॲप्लिकेशन स्टेटस आहे तो पाहू शकता. इथं ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये वेट लिस्ट दाखवत आहे आणि तुमचा फॉर्म या ठिकाणी जर सोडत आली तर सोडतमध्ये तुमचा फॉर्म जो काय आहे तो मंजूर होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने MahaDBTद्वारे आपण हा फॉर्म भरलेला आहे आणि MahaDBTच्या अशाच महत्त्वपूर्ण योजना तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.